नमस्कार. श्री गुरुदेव दत्त. गुरुतत्व सेवा साधना आनंद कुटी व गुरुतत्व बहुउद्देशीय संस्था आनंदकुटी या ठिकाणी आदरणीय दादा माऊली यांच्या चरणी नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे सद्गुरुसेवक अरविंद कुलकर्णी महाराज यांच्याही चरणी नतमस्तक होतो.
दोन मिनिटं बस.
श्री गुरुदेव दत्त दत्तचरणी लीन होऊया सर्वजण. आणि सिंधुदुर्ग कुडाळ येथून आलेलो आम्ही सर्व संगीत कला श्रींच्या चरणी सादर कर करतो आहोत. यामध्ये कलाकार मंडळी आहेत, आमचे प्रमुख गायक आजचे संगीत अलंकार ज्यांनी पदवी घेतलेली आहे आपल्या सिंधुदुर्गमधून असे आमचे प्रफुल्ल रेवणकर, त्याचप्रमाणे आमचे दुसरे गायक आदरणीय श्री ज्योतिराज केळुसकर, त्याचप्रमाणे तबला साथ करतायत आमचे सिद्धेश नाईक कुडाळ, तालरक्षक आहेत मनोहर वालावलकरजी आणि छोटे आमचे उस्ताद विराज सावंत आणि पकवाज साथ श्री महेश सावंत. सर्वांचे आशीर्वाद मागतो, गुरूंचे आशीर्वाद मागतो आणि या श्रींच्या सेवेला संगीतमय सुरुवात करतो.
ॐ श्री अनंत हरिनारायण.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. आ गुरु परमात्मा परेषू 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 ऐसा ज्याचा दृढ विश्वासू ऐसा ज्याचा दृढ विश्वासू गुरु परमात्मा परेषू गुरु परमात्मा गुरु परमात्मा परेषु, गुरु परमात्मा परेषु, ऐसा जाता ऐसा जाता ऐसा जाता दृढ विश्वासु, ऐसा जाता दृढ विश्वासु गुरु परमात्मा परेषु, गुरु परमात्मा परेषु. देवतयाला अंकिला देव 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 देवतयाला अंकिला, स्वये संचला त्याचे घरा, स्वये संचला परेशु परेशु गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परे. एका जनार्दनी गुरुदेव, एका जनार्दनी गुरुदेव, गुरुदेव देव गुरुदेव देव देव. एका जनार्दनी गुरुदेव, एका जनार्दनी गुरुदेव, येथे नाही बा संशय गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु. ऐसा जाता ऐसा जाता ऐसा जाता दृढ विश्वास, ऐसा जाता दृढ विश्वास गुरु परमात्मा गुरु परमात्मा परेषु, गुरु परमात्मा, गुरु परमात्मा, गुरु परमात्मा परेषु.